राजकुमार माणिकराव खडसे, मुक्काम पोस्ट केलजर, तहसील सेलू, जिल्हा वर्धा, नऊ सौ सैंतीस डबल तीन डबल पाच छे चार छे. मी माझी शेती वीस वर्षापासून करीत आहे. माझ्या शेतामध्ये गहू, ज्वारी, पराठी, सोयाबीन पेरत आहे. त्याच्यानंतर सोयाबीनमध्ये घास म्हणजे गवत जास्त होत असते, त्याच्यामुळे मला दोन तीन वेळा औषधीचा वापर करावा लागतो. मजूर वर्गाचा खर्च खर्च जास्त, उत्पन्न कमी, या पद्धतीने सोयाबीनचं उगवणी चालू आहे. मार्केटला गेल्यानंतर सोयाबीन खरेदीसाठी मार्केटमध्ये सोयाबीन खरेदीसाठी गेलो तेव्हा मला कृषी सेवा केंद्रवाल्यांनी आणि तावरेजींनी मला हे सांगितलं की आता नवीन सीड आलेला आहे उन्नती, ते घेतलं. त्याच्यानंतर दवाई म्हणून नवीन AWKIRA कमको ही दवाई आली आहे, ही चांगली आहे आणि हे वापरल्यानं फायदा होत आहे. तणनाशकचा म्हणजे वापर कमी करावा लागतो आणि ते कमसे कम चाळीस ते पन्नास दिवस चालत आहे. त्याच्यामुळे AWKIRA कमको वापरल्यामुळे माझ्या शेतात तण नाहीसं झालं आहे आणि चाळीस ते पन्नास दिवस होऊन आतापर्यंत तण आलं नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या सोयाबीनला उत्पन्न जास्त होण्याची शक्यता आहे आणि सोयाबीन चांगला आहे. AWKIRA दवाई ही चांगली आहे. AWKIRA किमको औषध मारल्यामुळे माझ्या शेतात गवत नाहीसं झालं आहे आणि सोयाबीनचं उत्पन्न चांगलं होत आहे. त्याच्यानंतर मी जेव्हा बी कधी तणनाशक मारायचं असलं तर AWKIRA कुमकोच वापरेन. दुसरा, त्याच्यामुळं शेतावरती कोणत्याच वस्तूचा इफेक्ट होत नाही. दुसऱ्या कास्तकारांना मी हेच सांगत आहे की AWKIRA कमको वापरा, त्याच्यामुळे शेतामध्ये गवत होत नाही आणि उत्पन्न चांगलं होते आणि आपला खर्च वाढतो, आपलं उत्पन्न वाढते आणि आपल्याला जे काही वेळ लागत असतो त्यांचा वेळ कमी होतो आपल्याला आणि त्याच्यामुळे फायदा आहे.